डिफमेशनची केस लावायची आणि साठ दिवसात त्याचा निकाल लावून त्याच्यावर कारवाई करायची, असं बिल आलं होतं
अच्छा.
राजीव गांधींच्या कार्य
राजीव गांधींच्या ह्याच्यात. त्यांच्यावर डाग लागण्यासारखी मोठी गोष्ट म्हणजे चौऱ्याऐंशीची शीख दंगल, तेव्हा ते गृहमंत्री होते. त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं की ते मागे राहून शिकायचे, म्हणजे शांतपणे ऑब्झर्वेशन नाही करायचे आणि खूप महत्वाची पदं त्यांनी हे केली. प्रत्येक वेळे त्यांनी हायकमांडला प्रोटेक्ट केलं. म्हणजे आपण त्यांचा आता bharat ratna म्हणून कौतुक करतो, पण काही जे बाबरी मशीदचा सुकृतने उल्लेख केला, पण त्याच्या आधी खरं म्हणाल तर त्यांच्यावर डाग लागण्यासारखी मोठी गोष्ट म्हणजे चौऱ्याऐंशीची शीख दंगल, तेव्हा ते गृहमंत्री होते. पण तो एक फोन आला त्यांना आणि की आम्ही सगळं पीएमओ सगळं हाताळणार आहे, गृहमंत्र्यांनी बघायची काही गरज नाही म्हटल्यावर त्यांनी सोडून दिलं सगळं.
हं.
पण त्यांनी त्याच्याबद्दल कधी वाच्यताही नाही केली.
हं.
म्हणजे ते त्यांचं जे हे होतं, किंवा त्याहून तुम्हाला <laughs> आश्चर्य वाटेल, राजीव गांधींच्या शेवट याच्यात बोफोर्स जेव्हा प्रकरण फार वाढलं तेव्हा एक असं बिल आणलं गेलं पत्रकारांच्या विरोधात की सरकारच्या विरोधात एखादी बातमी आहे असं सरकारला वाटलं तरी त्याच्यावर डिफमेशनची केस लावायची आणि साठ दिवसात त्याचा निकाल लावून त्याच्यावर कारवाई करायची, असं बिल आलं होतं
हं. अच्छा.
राजीव गांधींच्या कार्य
राजीव गांधींच्या ह्याच्यात. ते त्याचा ड्राफ्टिंग हे चिदंबरम आणि नरसिंहरावांनी केलं होतं.
हं.
त्याच्यानंतर खूप ते आलं, म्हणजे ते टेबलावर आलं, संसदेत मांडलं गेलं, त्याचं खूप मोठी रिॲक्शन आली, संपादकांनी सगळे दिल्लीत मोर्चे काढले, रामनाथ गोयंका स्वतः रस्त्यावर उतरले.
चर्चेला आलं.
मग ते राजीव गांधींच्या लक्षात आलं आणि ते विड्रॉ केलं. त्यामुळे आता जरी हे सगळे म्हणत असले की मीडिया स्वातंत्र्य वगैरे, ते तर अत्यंत घातक बिल होतं आणीबाणीनंतरचं. म्हणजे त्याच्यात पूर्ण सर्व सरकारच ठरवणार तुम्ही दोषी का, प्रेस सेन्सॉरशिपच होती ती.
पूर्णपणे प्रेस सेन्सॉरशिप.
तर त्याच्यात नरसिंहरावांचा त्या ड्राफ्टिंगमध्ये हात होता की त्यामुळे ते मी म्हटलं तसं ते त्या अर्थाने पॉलिटिकल ती नेटाने पार पाडायची.
म्हणजे हायकमांड जी काही जबाबदारी देईल ती नेटाने पाळणार पूर्ण पाडायची.
या देशात congress ची विचारधारा हीच या देशाची महत्वाची विचारधारा आहे, तीच या देशाला तारेल. ते स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्यांनी बघितलेलं होतं. त्यांचं अंतस्थ म्हणून जे चरित्र आहे त्याच्यात ते चरित्र नाहीये, ती कादंबरी आहे, पण त्याच्यातनं राव कळतात.